नमस्कार भावांनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये मी Subhash Tekam आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गृहनिर्माणाकरिता वस्ती विस्ताराला पाचव्या अनुसूचीच्या तरतुदीनुसार माननीय राज्यपालांनी मंजुरी दिली आहे. तर पेसा क्षेत्रामध्ये जे गावं येतात, त्या पेसा क्षेत्रामध्ये जे गावं येतात, तर आपल्या गावठाण जागेमध्ये जर घर बांधण्यास जागा उपलब्ध नसेल आणि आपल्या गावठाण लगतच जर वन विभागाची जर जागा असेल तर तशा ठिकाणी आता वस्ती विस्ताराला मान्यता मिळाली आहे. तर याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहू की नेमकं या GRमध्ये काय सांगितलेलं आहे. तर चला भावांनो, आपण सविस्तर माहिती पाहू. आणि भावांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे जे नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळेल आणि नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळेल. आणि मी जे काही GRबद्दल माहिती सांगत असतो ते GR आपल्याला पाहायचं असेल तर आपण माझ्या Telegram चॅनलला जॉईन होऊ शकता. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याला पुस्तकं वाचायची आवड असेल ग्रामपंचायत कायद्याविषयी तर ग्रामपंचायत कायद्याविषयीच्या पुस्तकांची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण ऑनलाईन खरेदी करू शकता. तर चला भावांनो, आपण सविस्तर माहिती पाहू की वस्ती विस्तार करण्यास कोणकोणत्या अटी आहेत आणि कोणत्या अटीला अधीन राहून आपण वस्ती विस्तार करू शकता. अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वनहक्क मान्य करणे अधिनियम 2006 व नियम 2008 आणि सुधारित नियम 2012नुसार अनुसूचित जमाती आणि इतर पारंपरिक वननिवासी यांना कलम 3 पोटकलम 1 नुसार वैयक्तिक व सामूहिक वनहक्क किंवा दोन्हींचे पण धारणा अधिकार मिळण्याचे अधिकार प्राप्त झाले आहेत. यामध्ये अनुसूचित जमाती किंवा इतर पारंपरिक वननिवासी यांना स्वतःच्या उपजीविकेकरिता शेती कसण्यासाठी वनजमिनी धारण करण्याचा व त्यामध्ये राहण्याचा हक्क निस्तारासारखे हक्क गावाच्या सीमांतर्गत किंवा सीमाबाहेर पारंपरिकरित्या गोळा केले जाणारे गौण वनोत्पादन गोळा करणे, त्याचा वापर करणे किंवा त्याची विल्हेवाट लावणे यासाठी स्वामित्व हक्क, पाण्यामधील मच्छीपालन व अन्य उत्पादने चराई करणे, पारंपरिक मोसमी साधन संपत्ती मिळवण्यास हक्कदार असणे, निरंतर वापर करण्यासाठी पारंपरिकरित्या संरक्षण व संवर्धन करण्यात आलेल्या कोणत्याही सामाजिक वनस्रोताचे संरक्षण, पुनर्निर्माण, संवर्धन, व्यवस्थापन करण्याचे हक्क इत्यादी विविध वनहक्क प्राप्त झाले आहेत. सदर अधिनियमाच्या कलम 3 पोटकलम 2 नुसार केंद्र शासनाने विहित केल्याप्रमाणे शाळा, दवाखाना, अंगणवाड्या, रेशन धान्य दुकाने, विद्युत दूर संदेशवाहक तारा, टाक्या किंवा अन्य गौण जलाशय, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा व जलवाहिन्या, पाणी किंवा पावसाच्या पाण्यावरील शेतीची संरचना, लहान सिंचन कालवे, अपारंपरिक ऊर्जा साधने, कौशल्यामध्ये वाढ करणारी किंवा व्यवसाय प्रशिक्षण केंद्रे, रस्ते आणि सामाजिक केंद्रे या 13 सुविधांकरिता वनजमिनी खुल्या करण्यात येतात. वरील 13 सुविधांमध्ये माननीय राज्यपाल महोदय यांच्या दिनांक 23/2/2017च्या अधिसूचनेनुसार गोदामे, वखारी, शीतगृहे ज्याला आपण बाजारपेठा म्हणतो व दफनभूमी, स्मशानभूमी या दोन सुविधांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. आदिवासी समाजाची अन्नसुरक्षा व उपजीविका या दृष्टीने अधिकार अतिशय महत्त्वाचे आहेत. सदर अधिनियम व नियमांची अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने शासनाने वेळोवेळी मार्गदर्शक सूचना निर्गमित केलेल्या आहेत. सदर अधिनियमाच्या कलम 3 पोटकलम 2मध्ये ज्या सुविधा दिल्या आहेत त्यामध्ये गृहनिर्माण करण्याच्या सुविधेचा सुद्धा समावेश नव्हता. अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी कुटुंबांना रहिवासी क्षेत्र उपलब्ध करून दिल्यास त्यांचे मूळ वस्तीबाहेर स्थलांतर जे आहे ते थांबेल आणि आदिवासींच्या जीवनास स्थिरता येईल. तसेच अनुसूचित क्षेत्रातील खेड्यांमध्ये वस्ती क्षेत्राच्या विस्ताराबाबत मोठ्या संख्येने मागण्या उद्भवल्या आहेत. त्या अनुषंगाने वरील सर्व बाबींचा विचार करून माननीय राज्यपाल महोदय यांनी भारतीय संविधानाच्या 5व्या अनुसूचीच्या परिच्छेद 5च्या उपपरिच्छेद 1 नुसार भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 244च्या खंड 1मध्ये महाराष्ट्र राज्याच्या नमूद अनुसूचित क्षेत्रासाठी जाहीर केलेल्या अधिसूचनेनुसार अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वनहक्कांची मान्यता अधिनियम 2006 व नियम 2008 आणि सुधारित नियम 2012 अंतर्गत कलम 3मध्ये सुधारणा केली आहे. माननीय राज्यपाल महोदयांच्या दिनांक 23/9/2020च्या अधिसूचनेनुसार अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वनहक्क मान्य करणे अधिनियम 2006मधील कलम 3च्या पोट कलम 1मधील के नंतर K1 बाब समाविष्ट करण्यात आली आहे. तसेच कलम 3च्या पोट कलम 2मधील बाब ओ नंतर P जोडण्यात आली आहे. तर सदर बाब पुढीलप्रमाणे आहे. वनजमिनीमधून परिवर्तन करावयाची जमीन ही व्यावहारिक गावाच्या पाड्याच्या वस्तीच्या आजूबाजूची किंवा गावाच्या पाड्याच्या वस्तीच्या जागेशी संलग्न असावी. म्हणजे वनजमीन जर परिवर्तित करायची असेल वस्ती विस्तारासाठी तर ती जी वनजमीन आहे ती आपल्या वाडा असेल, पाडा असेल किंवा वस्ती कोणतीही असेल तर त्याच्या लगत असली पाहिजे. अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी कुटुंबातील व त्याच गावात राहणाऱ्या व्यक्तींची मागणी असेल तरच वनजमीन परिवर्तित करण्यात येईल. तर याच्यामध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आपण ज्या गावामध्ये राहता, ज्या पाड्यामध्ये राहता, ज्या वस्तीमध्ये राहता त्या गावठाण जागेमध्ये जर आपल्याला वस्ती विस्तारासाठी जागा नसेल, घर बांधण्यासाठी जागा नसेल तर मात्र आपल्याला आपल्या इथे जर वनजमीन असेल तर तिथे वस्ती विस्तारासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येईल. मात्र त्याच्यासाठी गावातल्या लोकांनी मागणी करायला पाहिजे. आपण मागणी केल्याशिवाय आपल्याला ती जमीन उपलब्ध करून देण्यात येणार नाही, हे इथं स्पष्ट सांगितलेलं आहे. अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी कुटुंबातील आणि त्याच गावातील रहिवासी असणाऱ्या व्यक्तीला गृहनिर्माणकरिता जमिनी दिल्या जाईल. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी कुटुंबातीलच म्हणजे जे आदिवासी जमाती आहेत आणि जे इतर पारंपरिक वननिवासी आहे त्यांनाच आणि त्याच गावात राहणाऱ्या रहिवाशांना गृहनिर्माणाकरता जमीन दिल्या जाणार आहे. बाब पीच्या उद्देशाने गाव यामध्ये पाडे आणि वस्ती समाविष्ट आहेत अशा महसुली गावांचा समावेश असेल. वरील तरतुदीच्या अनुषंगाने क्षेत्रीय यंत्रणांनी प्रचलित नियम व कार्यपद्धतीनुसार कारवाई करेल. अधिनियमाच्या कलम 3 पोट कलम 2 नुसार वन जमीन परिवर्तन प्रकरणासंदर्भात विभागीय वन अधिकारी तसेच जिल्हास्तरीय वन हक्क समितीकडून हाताळण्यात येणारी प्रकरणे याचा मासिक अहवाल राज्यस्तरीय नोडल अधिकारी तथा आयुक्त, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नोडल अधिकारी तथा आयुक्त यांनी उपरोक्त अहवाल नोडल विभाग म्हणून आदिवासी विकास विभागास दरमहा सादर करतील. तर भावांनो, आपण पेसा क्षेत्रामध्ये येत असाल, आपण ज्या वाड्यात, वस्तीत किंवा पाड्यामध्ये राहत असाल आणि त्या गावठाण जागेमध्ये आपल्याला घर बांधण्यास जागा उपलब्ध होत नसेल आणि असे अनेक कुटुंब असतील आणि तिथे वनजमीन असेल तर आपण मागणी केलं तर नक्कीच आपल्याला वनजमीन आपल्या गृहनिर्माणाकरिता उपलब्ध करून देण्यात येईल. तर भावांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त आपल्या भावांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.